महाराष्ट्राच्या मनात हे कधीच नव्हतं की उद्धवजींनी काँग्रेसबरोबर जावं. महाराष्ट्राच्या मनात हे कधीच नव्हतं की उद्धव साहेब हे शरद पवारांबरोबर जातील.
बाळासाहेबांची शिवसेना फोडली आणि तुम्ही पक्षही नेला, चिन्हही नेलं, हे महाराष्ट्राला आवडलं असेल का?
बाळासाहेबांचे विचारच पायदळी तुडवले जात आहेत. हे विचार जर आजही उद्धव साहेबांनी अंगीकारले तर अखंड शिवसेना पुन्हा उभी राहू शकते. आणि ज्या दिवशी बाळासाहेबांच्या विचाराची अवहेलना भारतीय जनता पक्षाकडनं होईल त्यावेळेला सुद्धा आम्ही भारतीय जनता पक्षाविरुद्ध सुद्धा उभं राहण्याचं धाडस निश्चित करू.
बाहेर पडण्याचं धाडस करा.
नक्की नक्की करू.
एकनाथ शिंदेबरोबर गेलात तेव्हा शिवसेना उद्धव ठाकरे गटाची शाखा तुम्ही बळकावलीत.
हे आदित्यलाच माहिती नाही की आपल्या शाखा कुठल्या आहेत. <laughs> बघा, आम्ही कुठलीही शाखा ही बळकवलेली नाही.
तुम्ही अमित ठाकरेंना पाडण्यामध्ये तुमचा फार मोठा रोल आहे.
नाही, अमित ठाकरेला बघा, मतदारांना काय लागतं, आपण मतदारांनी पाडलं, तो sada sarvankar पाडणारं कोणीच नाही.
पण तुम्ही मागे घेऊ शकला असता तुमची उमेदवारी.
नाही, मी त्यावेळेला मी राजसाहेबांचाही आजही आदर राखतो, तेव्हाही राखत होतो. आमची अपेक्षा अशी होती की मी उमेदवार आहे आणि मी 10-15 वर्ष काम करणारा, इथे लोकांना सहज भेटणारा असा आमदार आहे. मला राजसाहेबांनी एकदा बोलून जर सांगितलं असतं की माझा मुलगा उभा राहतोय, तुला थांबायला लागेल, थांबलो असतो.
जो एकूण शिंदे गटावर एक जो डाग आहे, हे बघा, 50 खोके एकदम ओके हे संपलं, पण एक गद्दारीचा डाग बसलेला आहे.
कसली गद्दारी? मग ज्यांनी बाळासाहेबांच्या विचाराशी गद्दारी केली त्यांच्यावर डाग नाही, आणि तो घरातल्यांचा आहे, ज्याला जन्म दिला त्यांचा आहे.
तुम्ही
हा डाग कसला आहे? आम्ही सांगितलं ना, आम्ही बंड पुकारलं अगदी जाहीर, ते कुठे लपून छपून नव्हतं.
राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले तर फार परिणाम होणार नाही.
मला असं वाटतं पुन्हा आपण एक लक्षात ठेवूया की इथला जो मतदार आहे मुंबईचा, हा बाळासाहेबांच्या विचारावर प्रेम करतो, हा अन्य कोणावरही प्रेम करत नाही.